नमस्कार मंडळी, स्वागत आहे समिंद्रा गोट फार्मच्या यूट्यूब चॅनलवर. तर परवा दिवशीच आपण फवारलेला आहे बरं का, आणि आज फक्त एकच बगळा आहे. आळ्या झाल्या होत्या ह्याच्यावर आणि त्याच्यामुळं फवारलंय. तर कुठं कुठं असं भेड पडायला लागले. जिथं जरा काळी जमीन आहे तिथं असं हिरवं, आणि जिथं जरा जास्त ही आहे मुरुम आहे तिथं तसं भेड पडायला लागले. आणि तिकडलं हिरवं आहे आणखी सोया आपलं सोयाबीनचं येले हरभरं. तर ढाळ्यावर ताव सुरू आहे बरं का मारायला चांगला जरा, म्हणजे कवळे तर तोपर्यंत छान लागते, निबर झाले की मग हुळा खायचा. तर तुम्हाला दाखवते आम्ही कशी साठवणूक केलेली आहे कोरड्या चाऱ्याची. तर बघा, ही अशी रूम बहुतेक वीस आहे, ही अशी वीस, हो वीसच आहे, आणि अशी बारा आहे बरं का ही रूम. ही आडवी बारा आणि उभी वीस, बारा बाय वीसची ही रूम आहे. आणि त्याच्यात आपण गुळी साठवून ठेवलेला आहे. तर कडी कडीनी पाव पाऊस लागते बरं का, तरी आपण असं पडदा लावून घेतला होता की जेणेकरून पाऊस लागणार नाही. पण वसारा येऊन असं काळं पडलेलं आहे, तर ते शेळ्या अजिबात खात नाहीत. शेळ्याही स्वच्छ प्राणी आहे बरं का, म्हशीपेक्षा पण, गाय तर म्हशीपेक्षा पण स्वच्छ. म्हशीनं जर पाणी पिलेलं असलं तर गाय पाणी पित नाही त्या टोपलेत, ती पाणी फेकून द्यावं लागतंय आणि मग परत दुसरंच पाणी घ्यावं लागतंय. तर असं कुठं बुटं काळं पडलंय बरं का, हे बघा, हे आता काळं पडलंय पाणी येऊन, तर ही खात नाहीत शेळ्या. बघा बघा घाण कसं हे. आणि ही जी पांढरं शुभ्र आहे ती खात्यात शेळ्या. तर आपलं इतकं गुळी आहे बरं का, हे बघा दिसायला लागले. ह्या वर्षी आपल्याला सोयाबीनचं गुळी काही मिळालं नाही, पण आपलं गेल्या वर्षीचंच गुळी भरपूर साठवून ठेवलं होतं. त्याच्या आधीच्या वर्षी आम्हाला बाप्पाकडून घ्यावं लागलं होतं, तर थोड्याशाच गुळीचे भरपूर पैसे द्यावे लागले होते. जी गोष्ट आपल्याकडे अवेलेबल आहे पण त्याचा वापर करून असं गुळी साठवायचं, जेणेकरून वर्षभर आपल्याला परेशानी होणार नाही. तर हे पेंड लावून ठेवत होते बघा पहिलं, ज्वारी गहू, आणि वर्षभर खात होते, त्याला लागत नव्हता, किडी लागायची नाही. तसा प्रकार आहे हा गुळ्याचा. तर गुळी वर्षभर वापरता येते आपल्याला. असं गुळी साठवून ठेवा जेणेकरून शेळ्या गुळी खातील. गो शेळ्यांना गो स्वच्छता प्रिय आहेत बरं का शेळ्या. तर दाजी पाणी द्यायला येतात आणि इथंच झोप आहे त्यांची. तर काय होतं इथं लाईट, तर लाईट आलेली गेलेली कळण्यासाठी मग इथं ह्या गुळ्यात झोपतेत, गरम वाटतंय त्यांना. आणि मध्ये झोपलं तर मग लाईट आलेली गेलेली त्यांच्या लक्षात येत नाही, कारण ती चार्जिंगचे बल्ब आहेत आणि सारखी लाईट गेली तरी ते चालूच राहते, त्यांना लक्षात येत नाही झोपी. तर त्याच्यामुळं बाहेर झोपते ती आतरून पांघरून उसवशी हे असं ठेवलेलं आहे. किती मोठा शेतकरी असू द्या, त्याची राळ घाळच आहे, काही उत्पन्न नाही, काही नाही, फुकट हमाली आहे. पण आनंद आहे बरं का ह्याच्यात, छान वाटतंय, समाधानी आहे. कष्ट असले तरी समाधान आहे शेतीमध्ये. तर बघा त्या दोघींना पण घास टाकलेला आहे. तर पाव म्हणजे उन्हाळ्यात हिरवा चारा भरपूर असला पाहिजे बरं का, शेळ्यांना झालं जनावराला झालं. बघा मालक चला येत नाही बरं का, ब्रेन हॅमरेज आहे आणि चालायला येत नाही, पण शेती सुटवना आणि शेती सोडून काही येत पण नाही आम्हाला. तर गाणे सुरू आहेत गा ह्याच्या किशेत. आणि बघा टाकलेलं आहे हिरवं. तर पारोबाई आणि आंबिका राधा कशा खायला लागल्या आता छान. तर बगळेची मेजवानी झाली बरं का भरपूर, बगळेली भरपूर खायला भेटल्या, लई झाल्या होत्या आळ्या ह्या वर्षी हरभऱ्यावर आणि खायला लागल्यात बरं का ह्या. तर दादानं कट करून आणून टाकले, किती बी व्यवस्थित टाका असं पसरीतेतच जनावर असं काही व्यवस्थित खात नाही. तर सात महिने झालेले आहेत आपल्या अंबिकाला आणि आपली अंबिका विकायची आहे बघा, ही तुडवायला लागली अशी. तर असं करते जनावर, किती बी व्यवस्थित टाका ती काही खात नाहीत. त्याच्यामुळं टब आणले होते पण त्या टबात सुद्धा पाय देऊन फोडून टाकले ते टब आमच्या इथं. तर ज्वारी निसवायला लागली बरं का, बघा ज्वारी निसवायला लागली चांगली. आणि भरपूर ज्वारी असते आमच्याकडे. तिकडं बघा किती ज्वारी आहे पलीकडं, आणि सगळ्याच्यातच जवळपास ज्वारी असते. तर आमच्या बाप्पा पण आता ती तूर काढली, त्याच्यात पाणी देऊन पेरणार आहेत. बाटूक जरी आलं तरी परवडते. ते बघा तिकडं पण ज्वारी आहे. तर हरभरा आणि ज्वारी आमच्याकडे खूप जास्त प्रमाणात असते. दुसरं पीक ह्या दिवसात आम्ही घेत नाहीत. घेवडाही घेतात कुणी कुणी, पण लई थोड्या प्रमाणात, घेवडा तितका जास्त प्रमाणात घेत नाहीत आमच्या इथं. तर कडबा टाकला आता शेळ्याला, ह्याला काहीतरी नवीन खायला आणलंय काही की वाटतंय म्हणून येते, भीती वाटायली मला हिची मारायला आता. चला चला मधी, मला दाखवते शेळ्यांना टाकलाय कडबा. तर हिरवं टाकलं होतं आज, तसंच टाकले बरं का, वाळवून टाकलं नाही आज, तसंच टाकले. ऊन चांगलं कडकडीत व्हायला लागले आता. आणि इथून पुढं आपण हिरव्याला हिरवंच टाकणार होतं. आता काय म्हणतात कोणास ठाऊक, पण मी आज हिरव्याला हिरवंच टाकले. काल मी शेतात आले नव्हते त्याच्यामुळं काढून ठेवलेलं नव्हतं आणि तसंच काढून आणलं आणि टाकले शेळ्यांना. तर आत्ता टाकलाय कडबा, खायला लागल्यात कडबा शेळ्या, मस्त पोट भरते बरं का कोरड्या चाऱ्यानं. पण उन्हाळ्यात मात्र ओला चारा थोडा का होईना असायला पाहिजे. आपल्याच मनाला बरं वाटत नाही शेळ्यांना हिरवा चारा नसला की, बाहेर ऊन म्हणल्यावर थोडं. तर हे बघा हे टोपलं भरून पाणी ठेवलं होतं बरं का मी, आता ऊन आलं ह्याच्यावर.
फुल टोपलं म्हणजे काटोकाट भरून ठेवलं होतं, तर एवढं पाणी राहिलेलं आहे. तर विशेष म्हणजे आता इथून पुढं ऊन वाढतंय, तर इथून पुढे लक्ष करायचं बरं का, जास्त कडक पाणी झालं नाही पाहिजे. नाही झालं कडक तसं, पण कडक पाणी होऊ द्यायचं नाही, शेळ्या गाबडत्यात आणि ताप फिप येते ती ती तर नॉर्मल गोष्टी आहेत समजा, त्याला काय आटोक्यात आणता येईल, पण शेळ्या गाबडत्यात जर जास्त गरम पाणी असलं तर. तर बघा कोरडा चारा खाल्ला ना की शेळ्या जास्त प्रमाणात पाणी पितात बरं का. तर असे तीन टोपले आम्हाला ठेवावे ठेवावेच लागतात, सकाळी सकाळी एक ठेवायचं. आणि आता ही संपत आहे थोड्या वेळात, पंधरा वीस मिनिटात संपत आहे पाणी. मग आणखी एक, तर ती जवळपास अडीच टोपले पाणी पितात शेळ्या आमच्या, एवढ्याच शेळ्या बघा, अडीच टोपले पाणी नक्की म्हणजे नक्की पितात. तर कोंबड्या बाहेरच होत्या इतके वेळ, पण तुम्हाला दाखवते कोंबड्या, कोंबड्या बाहेरच होत्या इतक्या वेळ, इथंच होत्या. आणि त्यांचं पण पाणी संपलं, त्यांना पाणी ठेवावं लागणार आहे. बाहेरच होत्या त्यानं इथं ते गुलाबी टोपलं होतं, आता टाकून दिले दादानं पाणी त्याच्यातलं, तर ती पाणी तिथं सावलीला होतं, त्याच्यामुळं कोंबड्यांना पाणी दुसरं काही ठेवण्याची गरज नव्हती. तिथलं संपलंय बघा, थोडंसंच पाणी राहिले. आणि दादानं पिल्लूला बांधलंय आणून, तर किती खाल्लंय बघू. बघा बघा बाहेर जायचंय, लगेच बाहेर जायचंय, थांब थांब दाखवू दे पिल्लू. हे बघा असं बांधलंय दादानं, थोडं खाल्लं खाल्लं नाही नाही खाल्लं, पण सवय लागती म्हणून बांधले. आणि झाडून काढलंय मधलं, मी आल्या आल्याच काढलं होतं झाडून स्वच्छ. तर कोंबडीचे पिल्ले आणायचे जरा मग रद्द केलीत बरं का आम्ही, कारण बर्ड फ्लूची साथ आलेली आहे. आणि मग आता उगाच कशाला आणणार होतोच आम्ही. बघा सरड्या, तर दिसला का? आणि हे बघा अंडे, तर आणायचे म्हणजे आणायचे होते आता पिल्ले प-, पन्नास तरी, म्हणजे वीस पंचवीस देत नाहीत म्हणून पन्नास आणायचे, पण ते पण थोडं रद्द केलं आपण जरा. ही बर्ड फ्लूची साथ थोडी कमी झाली का मग, तर ह्याच्यात अर्ध्या थोडंसं पाणी आहे बरं का एवढेवरच. आणि बघा वेस्टेज, कोंबड्याचं प्रमाण कमी झालंय, कोंबड्या खूप कमी झाल्यात आता. तर इतक्याच कोंबड्या राहिल्यात बघा आता, किती राहिल्यात आता, चार चार आठ नऊ दहा अकरा बारा कोंबडे कोंबड्या राहिलेल्या आहेत आता फक्त, कोंबडा कोंबडी मिळून. पिलू बाहेर येईल म्हणून जरा, नाही तर पिलू चाटते. ए चल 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 मध्ये, एकात एक एकात एक आहे आमचं जरा, त्याच्यामुळं परेशानी होती. तर हे बघा वेस्टेज आहे, हॉटेलचं वेस्टेज. आणि ती सोडून आता काही नाही बरं का. शेतातलं कधीतरी कवळं गवत आणून टाकत असते रात्री, नाहीतर ही फुल खाल्लं का दिवसभर दुपारी की मग खात्यात खाल्लं का मग पुन्हा नाही त्यांना दुसरं काही नाही. तरी एवढेच राहिलेत बरं का, दीडशे पावणे दोनशे कोंबडा कोंबडी होते आपल्याकडं, तर आता फक्त एवढेच राहिलेत बाराच. आणि ते दोन दिवसाचे अंडे आहेत. आता अंडेचं नाही जमलं बाबा आम्हाला, लोक अंडे विकतात मग पैसे जास्त, पण काय होईल ड डझन दोन डझन घेऊन गेले का की पुन्हा येणं गेले, मग ते काय घरी खाल्ले, मुलीला थोडे दिले, आणि आता तर काय कोंबडेच विकले. तर आपलं खर्च भागतंय वरचा छोटा मोठा. आणि अंडे विकून म्हणजे येतात पैसे अंड्याचे बी, तसं नाही. आता विकणारे विकते, त्यांना परवडतं ती विकते, पण आपल्याला काही अंड्याचं जमलेलं नाही. आपण कोंबडीचं कोंबडीचंच मुळात जमलं नाही असं म्हणता येईल बरं का. तर पन्नास कोंबड्या आणायचे होते, पण ते आता रद्द आहे थोडे दिवसासाठी. तर हे ह्याच्यातले पण सात तारखेला जाणार आहे. तर इथं मत त्या का मत मोजणी यायले तोंडातून, आमची शेताची मोजणी झालेली आहे आणि त्याची मग पार्टी आहे त्या माणसांसाठी. तर मग आता ह्याच्यातले पण जाणार आहेत कोंबडे, तर मग किती राहते, दोन चार राहतील असं होईल. तर बघा खत खूप कामाला आहे ते बरं का, खूप खरंच खूप खत चांगला ही कोंबड्याचा. तर चला रोजच दाखवलेला आहे, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पिलू बस रे बस, हे बघा सारखं मागं मागं.